नमस्कार, Nikhil Garkal या आपल्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजपासून आपण एका नव्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. एक नवीन सदर सुरू करणार आहोत, वाचनयोग. तर या वाचनयोगमध्ये विविध ग्रंथ आपण वाचणार आहोत आणि त्याच्यापासून आपण काय शिकलो याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. तर सुरुवात आपण करत आहोत भगवदगीता जशी आहे तशी. तर भगवदगीता जशी आहे तशी हा ग्रंथ ए सी भक्तिवेदांत स्वामी जे KrishnaBhavnaamrut आंदोलनाचे पुरस्कर्ते आहेत त्यांनी प्रकाशित केलेला आहे. तर भगवदगीतेमध्ये कसं आहे, भगवदगीता आहे अनेक जे तत्त्वज्ञानावर संवाद आपल्या प्राचीन इतिहासात आढळून येतात. त्याच्यामध्ये अनेक उपनिषद आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आपण पाहतो की गुरु शिष्याचा संवाद असतो. त्याचप्रमाणे इथे श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा संवाद आहे आणि ते गुरु शिष्य आहेत. त्याचबरोबर अर्जुन हा श्रीकृष्णाचा भक्तही आहे आणि मित्रसुद्धा आहे. तर भगवदगीता हा महाभारताचा एक एक भाग आहे आणि भगवदगीता भीष्म भीष्म पर्वातील हा एक भाग आहे. महाभारतात जे विविध पर्व आहेत त्यापैकी भीष्म प पर्वामध्ये भगवदगीता येते. आणि भगवदगीता हा जशी आहे तशी हा ग्रंथ ए सी भक्तिवेदांत स्वामी यांनी श्रील बलदेव विद्याभूषण यांना समर्पित केलेला आहे. तर गोविंद भाष्य करणारे, Vedanta सूत्रावर गोविंद भाष्य करणारे श्रील बलदेव विद्याभूषण यांना समर्पित केलेला आहे. तर आता श्रील बलदेव विद्याभूषण कोण होते? तर अठराव्या शतकातील गौडीय वैष्णव जी परंपरा आहे, गौडीय म्हणजे बंगालच्या साईडची, तर ब ब बंगालच्या बाजूची, तर गौडीय प्रदेशातील म्हणजे बंगालच्या प्रदेशातील जी वैष्णव परंपरा होती तर त्या त्याच्यामध्ये त्या अठराव्या शतकात राजदरबारात काय झालं की रामनामी संप्र वैष्णव संप्र राम ramanandi वैष्णव संप्रदायाचे लोक हे गौडीय लोक गौडीय वैष्णव परंपरा जे आहेत त्यांचं पूजा करण्याचा अधिकारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. मग त्याच्यात जे शास्त्रार्थ झाला त्याच्यात असं ठरलं की श्री बलदेव विद्याभूषण हे गौडीय वैष्णव परंपरेतर्फे Brahmsutraवर भाष्य लिहितील. मग त्या Brahmsutraवर जे भाष्य लिहिलं त्याला गोविंद भाष्य असं त्यांनी नाव दिलं. भारताच्या तत्त्वज्ञानाची जी परंपरा आहे, विविध तत्त्ववेत्यांची जी परंपरा आहे त्याच्यात Brahmsutra, Vedanta जे आहे प्रस्थानत्रयीपैकी जे एक आहे ते म्हणजे Brahmsutra. तर वेदांताचे सार जे आहे ते Brahmsutra, जे पाचशे पंचावन्न सूत्रांचं मालिका आहे, तर ती त्या Brahmsutraवर भ भाष्य विविध तत्त्ववेत्यांनी लिहिलेलं आहे. तर तसंच श्रील बलदेव विद्याभूषण यांनी गोविंद भाष्य या नावाने भाष्य लिहिलेलं आहे. हा सहाशे पन्नास पृष्ठांचा एक ठोकळा आहे.
आपण तोही वाचू शकतो. तर अशा पद्धतीने Govind_bhashya दिल्याच्या नंतर मग Gaudiya_Vaishnava परंपरांनाही या पूजा वगैरे करण्याचा अधिकार जे आहे ते राजदरबारात दिला गेला. अशा पद्धतीची एक कथा आहे. तर यांना समर्पित करून हा ग्रंथ लिहिला गेलेला आहे, भगवदगीता जशी आहे तशी. आणि भगवदगीता जशी आहे तशी याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले की भगवान श्रीकृष्ण हे ह्या भगवद्गीतेचे प्रवक्ते आहेत आणि तेच भगवद्गीतेचे अंतिम उद्दिष्ट आहेत. Aadi_Shankaracharya, Madhvacharya, Ramanujacharya, nimbarka तसेच Chaitanya_mahaprabhuपर्यंत जी भक्तीची परंपरा आहे आपल्याकडं आणि तत्ववेत्यांची परंपरा आहे, यांनी स्वतः श्रीकृष्णाला पूर्ण पुरुषोत्तम मानलेला आहे. तर अशा पद्धतीने भगवद्गीतेविषयी आपण त्याच्यात विविध अध्यायाविषयी माहिती घे घेण्यापूर्वी ही थोडी पार्श्वभूमी आपल्याला माहीत पाहिजे. आणि त्याचबरोबर स्वतः भगव भगवद्गीताविषयी श्रीकृष्ण भगवानांनी चौथ्या अध्यायामध्ये अर्जुनाला सांगितलेलं आहे की भगवदगीता जी आहे ती एक योग पद्धती आहे. भगवदगीता जी आहे ती योग पद्धती आहे आणि ती भारतामध्ये पूर्वापार चालत आलेली आहे. भगवंताने सुरुवातीला सूर्यदेवाला ती सांगितली होती, सूर्यदेवाने ते मनूला सांगितली आणि मनूने इक्ष्वाकूला सांगितली. अशी परंपरा, गुरुपरंपरा चालू होती आणि त्यानुसार भगवदगीता आपल्याकडे पूर्वी अस्तित्वात होती, परंतु काळाच्या ओघात ती लोप पावली. त्यामुळे भगवदगीता पुन्हा सांगणे गरजेचे पडले. तर भगवदगीता पुन्हा सांगण्याची गरज पडली आणि अर्जुन हा भक्त आणि मित्र, सखा आणि भक्त दोन्ही असल्यामुळे विश्वासास, श्रीकृष्णाच्या विश्वासास पात्र होता. त्यामुळे भक्त आणि मित्र असल्यामुळे भगवदगीता श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितली. तर अशा पद्धतीची ही सर्व पार्श्वभूमी आहे आणि इथून पुढेही आपण या ग्रंथाविषयी आपला वाचनयोगचा प्रवास चालू ठेवूया. जय हिंद, जय भारत.